सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी काल दिवसभर जो धुमाकूळ सुटलेला होता इव्हनिंग पासून, तो काल संध्याकाळपर्यंत थोडासा शांत झाला आणि आज सकाळपासून पूर्ण शांत झालेला आहे. सो त्याच्यावरती काल लाईव्ह पण आलो, काल संध्याकाळी एक व्हिडिओ पण टाकला इमर्जन्सी, आणि आज सकाळी तुमच्यापर्यंत एक महत्वाची सूचना देणार होतो, ती आजच्या या व्हिडिओमधून देणार आहोत. तर सुरुवातीला अतिशय महत्वाची एक गोष्ट सांगतोय की आपली ह्या भरतीसाठी पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत अजून भरती पडायची आहे, त्याच्या अगोदर 3 महिने तुमच्या सोबत आहे. भरती पडल्यानंतर सुद्धा असणार आहे, भरती संपूपर्यंत असणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळं आपल्या या ऑफिशियल चॅनलला पहिला सबस्क्राईब करायचं आहे आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल सुद्धा, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. तर महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी कालच्या ज्या दिवसभरातल्या इव्हनिंगला जे धुमाकूळ सुटलेला होता, त्याच्यामध्ये भरती आली रे आली, भरती आली रे आली, 7 तारखेपासून फॉर्म सुरू, असं झालं तसं झालं, 36 दिवस राहिले, असं वेब पोर्टलवरती येत होतं. आणि मग अचानक ती सुद्धा मी लाईव्ह आल्यानंतर लाईव्ह मध्ये सांगितलं होतं की ही सुद्धा बातमी गेलेली आहे की वरची पूर्ण लाईनच गेली, 36 दिवस होते ते पूर्ण गेलं, भरतीची तारीख संपली म्हणून अनाउन्समेंट झालं. पण हे होईपर्यंत 2-3-4 तासाचा पिरियड होता. महाराष्ट्रातले जे शड्डू ठोकून सांगत होते की असं झालं तसं झालं वगैरे वगैरे, त्यांचं सुद्धा सगळं त्यांनी इन्फॉर्मेशन टाकली, 7-7 इन्फॉर्मेशन टाकली आणि ती सुद्धा डिलीट केली. काहीच नाही आता त्यांच्या गोष्टीवरती. पोराने मला स्क्रीनशॉट सुद्धा पाठवले की सर पहिला क्रेडिट घेतलं, असं झालं तसं झालं आणि नंतर डिलीट करायला चालू केले, सगळी इन्फॉर्मेशन डिलीट करून टाकली. सो विषय ह्याच्या आधी पण सांगितलं तर काल रात्री टेलिग्रामवरती आपले मेसेज आहे असे, आपण डिलीट बिलीट काय करत नाही, आपल्या सुद्धा टेलिग्रामवरती आहे अशी इन्फॉर्मेशन आहे, त्याच्यावरती जाऊन बघू शकताय की जे जे म्हणत होते ते सगळे तोंडावर पडणार म्हणून सांगितलं. आज सकाळी बघतात तरी पोरं ते जे जे सांगत होते टेलिग्रामवरती ते सगळे सगळे डिलीट करून टाकले मेसेज, का नाही आहे. त्यामुळे सांगतोय कोणी असू दे, हा विषय टोटली वेगळा आहे. सो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पूर्णपणे क्लिअर करणार आहोत की पोलीस भरतीसाठी जी कालची इन्फॉर्मेशन आली होती ती सगळी इन्फॉर्मेशन क्लिअर करूया. त्यासोबत मागील अफवा सेम याच लोकांनी उठवलेल्या होत्या आणि त्या अफवेचं काय झालं, त्या तारखा काय झाल्या, त्या तारखांचं काय झालं हे सांगतोय. आणि हे टॉपचे लोक महाराष्ट्रामधले हे सांगतात की असं होणार तसं होणार, ते सगळं डिलीट करून टाकलंय. तर मागील अफवा बघा काय काय त्याच्यावरती बोलतोय. सरकारच्या डोक्यातील प्लॅन हा मुद्दा गेले 1 ते 1.5 महिने तुमच्या डोक्यामध्ये मी देतोय, हा मुद्दा लक्षात ठेवा, त्याच्यावरती अजून पण बोलणार आहे. वेब पोर्टलवर आलेले अपडेट आणि त्रुटी हे पण बोलेन आणि डेट बद्दल सुद्धा बोलणार आहे. त्यानंतर त्यात झालेला बदल, कोणता बदल झाला काल जे पोर्टलवरती आलेली होती इन्फॉर्मेशन त्याची, भरतीबद्दल कधी समजणार हे पण आता बोलतोय आणि जागा वाढणार का ह्याच्यावरती बोलतोय. एकंदरीत व्हिडिओ शेवट पण बघून घ्यायचा आहे. तर सगळ्यात महत्वाचा विषय की महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी ज्या जागा होत्या त्या 15,631 आतापर्यंतच्या प्लस SRPF चालकच्या 300-400 अशा मिळून हे 16,000 पर्यंत भरती जाणार, लक्षात ठेवा. हे पण मीच बोलतोय, महाराष्ट्रामध्ये मीच बोलतोय एकटा, ह्याच्यावर सुद्धा बोलायची कुणाची धमक नाही, लक्षात ठेवा. सो ह्या जागा सुद्धा आपणच सांगितल्यात आणि ह्या वाढणार कुणी बघा फक्त. आता मागील अफवा काय आहेत बघूयात आपण. ह्याच्या आधी सुद्धा भरती पडत आलेली होती, त्यावेळी मागील अफवा काय आहेत आपण बघूयात. 28 ऑगस्टला भरती पडणार, 28 तारीख गेली, हेच लोक होते, दुसरं कोण नाही. 15 सप्टेंबर भरती पडणार, हेच लोक होते, गेली. परत 10 दिवसांनी उठले, दांडिया खेळून खेळून खेळत खेळत 25 सप्टेंबरचा आला विषय, दांडिया खेळून संपलं, सरकार पण उठलं, सरकारने सांगायला चालू केलं की 7 तारीख पडणार पडणार पडणार. आता ह्या तिन्हीच्या तिन्ही अफवा रद्द झालेल्या आहेत, काहीच झालेलं नाही. त्यामुळे आता अपडेट देणार आहे. दांडिया खेळून झोपले असतील, उठायला वेळ नाही त्यांना, थोडे दिवस जातील आणि सांगतील की असं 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 असं, ठीक आहे, नो प्रॉब्लेम. सो मागील भरतीतल्या ह्या तिन्हीच्या तिन्ही ज्या अफवा होत्या, ह्या प्रत्येक वेळी मी त्यांच्या अपोजिट होतो. या प्रत्येक जे सांगितले होते त्यांनी पडणार नाही, पडणार नाही, पडणार नाही, ह्या तिन्ही वेळा सुद्धा महाराष्ट्रामध्ये एकमेव व्यक्ती मी होतो जो याच्या अपोजिट होतो. बाकी सगळे सांगत होते की असं होणार, तसं होणार, तसं होणार. चला तर सरकारचा डोक्यातील प्लॅन बघूया. हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. ह्याच्या अगोदर जवळजवळ एक महिना जवळजवळ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आदर्श आचारसंहिता कशा पद्धतीने असतात, त्याचे रूल्स काय आणि पूर्ण आचारसंहितेचे नियम सगळे तुमच्यापर्यंत पोहोच केलेले होते. महाराष्ट्रामध्ये एकमेव चॅनल आहे, याच्या आधी पूर्ण आचारसंहिता वाचलेलं कोणीच नाहीये आणि एक्सप्लेनेशन तर कोणीच केलेलं नाहीये. सो अशा पद्धतीनं सरकारच्या डोक्यातील प्लॅन त्यावेळी सांगितलं होतं तुम्हाला की निवडणुका ज्या आहेत त्या निवडणुकींच्या अगोदर भरती आणि निवडणुकीच्या नंतर ज्यावेळी निकाल बिकाल होतील त्यावेळी त्याचं फिजिकल वगैरे सुरू होणार आहे. हे एक महिना अगोदर सांगतोय. हे आता बाकीच्यांचं झालं असेल तर बघा, बरोबर डोक्यात प्लॅन असतो सरकारच्या की भरती पाडायची आणि लगेच थोड्या दिवसामध्ये आचारसंहिता लावायची आणि आचारसंहितेच्या रूल्समध्ये आपण समूहानं, मोठमोठ्या समूहाने एकत्र येऊ शकत नाही आणि आलो तर आचारसंहितेचा भंग म्हणून त्याच्यावरती कायदे गुन्हे नोंद होतात, लक्षात ठेवा. सो हे बरोबर अडकून ठेवतात, भले भले लोक येतात रस्त्यावरती, कारण की इथं घाबरतात गुन्ह्यांना. कारण की तुम्हाला माहित असेल की जॉईनिंगच्या वेळेला तुमच्यावरती गुन्हे नोंद असतील आणि ते जर सॉल्व्ह नसतील, सोडवले नसतील बघा, तर तुम्हाला जॉईनिंग भेटत नाही, हा विषय. सो अशा पद्धतीने सगळी मुलं मुली घाबरतात आणि म्हणून त्या सरकारच्या डोक्यातील जो प्लॅन आहे तो प्लॅन ह्याच्या पुढे तुम्हाला दिसून येईल, सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायचं. तर पुढे बघूयात वेब पोर्टलला काय झालं. काल पोर्टलवरती ज्या ज्यावेळी फॉर्म भरतो त्यावेळी एका कंपनीला टेंडर दिलं जातं. एक कंपनीला टेंडर दिल्यानंतर ते चेकिंग वगैरे करत असतात फॉर्म भरताच्या वेळेला. येणाऱ्या काही दिवसामध्ये भरती पडणार आहे, त्यामुळं ते चेकिंग करत असतात. चेकिंग करत असताना सिस्टीममध्ये काही अपडेट वगैरे करत असतात आणि मग काही फॉर्म सुद्धा एक्झाम्पलसाठी फॉर्म भरून घेत असतात. सो अशा पद्धतीनं कालचं कामकाज हे फक्त आणि फक्त चेकिंगसाठी होतं, एवढं लक्षात ठेवायचं. आणि मग काल इव्हिनिंगला 4-5च्या दरम्यानपासून जे चालू झालं 8-9 पर्यंत आणि अचानक डेटच गायब झाली. पहिली गोष्ट म्हणजे डेटच गायब झाली वरची, 36 दिवस वगैरे काय काय होतात ना ते सगळंच गायब झालं आणि फॉर्म भरण्याची तारीख संपलेली आहे. त्यावेळी मात्र हळूहळू सगळ्यांचे मेसेज जे होते टेलिग्रामवरचे, जे क्रेडिट घ्यायला उठलेले होते त्या सगळ्यांनी डिलीट केले मेसेज ते गेल्यानंतर. आणि त्याच्या अगोदर मी सांगितलं होतं की जे जे म्हणत होते ते सगळे तोंडावर पडणार. अजूनही सांगतोय, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आहे असा मेसेज पेंडिंग आहे, एकही मेसेज डिलीट नाही आहे आजपर्यंतचा, एकही मेसेज डिलीट नाही आहे, लक्षात ठेवा. सो पोर्टलवरती आलेले अपडेट, ही अपडेट आली की 36 दिवस वगैरे 5 तास आणि मिनिटं वगैरे अशा पद्धतीने आलेले होते. नंतर नंतर त्याच्या खाली जे काय आहेत भरतीबद्दल सूचना वगैरे, त्या भरतीबद्दल सूचना जर बघितल्या तर सगळ्या 2022-23च्या भरतीच्या जर घटकनिहाय जाहिरात जर बघायला गेलो, घटक निवडला आणि तुम्ही मुंबई पोलीस चूज केला तर 2572 जागा 2022-23च्याच होत्या, काहीच बदल नाही आहे, कशामध्ये काहीच बदल नव्हता. त्याचबरोबर काल संध्याकाळचा व्हिडिओ बघू शकता, एक मोठा व्हिडिओ बनवला, त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे की ऑफिशियल महाराष्ट्र पोलीस डिपार्टमेंट जे काय आहे वेबसाईट, त्याच्यावरती कोणत्याही पद्धतीने सर्वसाधारण सूचना, भरतीबद्दल इन्फॉर्मेशन किंवा काही काही आलेलं नाहीये. सो असं न होता भरती पडेल का, हा विषय होता. काल मी मोठ्या व्हिडिओमध्ये 15 मिनिटांचा सांगितलेला, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं वेब पोर्टलवरती आलेली अपडेट आणि ह्या त्रुटीमध्ये बघा दिनांक त्यांनी दिलेली होती, त्या दिनांकामध्ये त्यांनी सांगितलं की 7/11/2020 आलं अचानक, 20 ते 7, 7/10/2020 ते 7/11/2020 अशा पद्धतीने तारीख आली. 2020 कुठनं एवढ्या पाठीमागं, असं कसं होईल? सो अशा पद्धतीने ह्या त्रुटी पण सांगितल्या की हे तिथं चेंजेस होत होते ते. आणि त्यांनी तारीख सांगितली 7/10 ते 7/11, हा एक विषय लक्षात ठेवा. आता ही जी इन्फॉर्मेशन आहे ह्याच्यावरती पुढे बोलणार आहे की त्यात झालेला बदल हा पण तुम्हाला मी सांगितलं. आता कोणकोणते बदल झाले, तर मगापासून डेट गेली, डेट चुकीची होती, सर्वसाधारण सूचना नव्हत्या, काही ठिकाणी एररच होती की अधिक माहितीसाठी जर क्लिक केला तुम्ही त्याच्यामध्ये एरर दाखवत होता, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं हा सगळा बदल या कालच्या जे पोर्टल आहे त्या पोर्टलवरती चेंजेस झाले होते. फक्त आणि फक्त ते चेकिंग चालू होतं, दुसऱ्या ह्याच्यामध्ये काहीच नव्हतं, एवढं लक्षात ठेवायचं. आता भरतीबद्दल कधी समजणार, तर भरतीबद्दल अजून सुद्धा 2 ते 3 घटक पेंडिंग आहेत, ते ज्यावेळी कंप्लीट होतील त्यावेळी त्या सगळ्या गोष्टी कळायला चालू होतील. त्याच पद्धतीनं भरतीबद्दल अजून सांगतोय, या 2 दिवसामध्ये सगळं चित्र स्पष्ट होईल. या 2 दिवसामध्ये थांबावं लागेल फक्त, या 2 दिवसामध्ये या भरतीबद्दलच्या सगळे चित्र स्पष्ट होणार आहे. त्यामुळं घाबरून कोणी जाऊ नका. मागच्या 3 महिन्यापूर्वी तुमच्या प्रयत्नांची ज्योत, तुमच्या हार्डवर्कसाठी पाठीमागे लागून तुम्हाला सांगत होतो की आता शांततेचा काळ आहे आणि आता तुम्हाला घाम गाळता आला पाहिजे, तर तुमचं वर्दी रूपी पीक हे डिसेंबर जानेवारीला येणार आहे, समजलं? आणि 1.5 महिन्यापूर्वी 2 महिन्यापूर्वीपासून सांगतोय की फिजिकलच्या डेट सुद्धा मी त्यावेळी सांगायला चालू केलेल्या होत्या, त्यावेळी सांगायला चालू केलेलं, लक्षात ठेवायचं. काल लाईव्हला पण बोललोय, काल मोठ्या व्हिडिओमध्ये सुद्धा बोललोय. आणि दुसरी गोष्ट, शेवटचा मुद्दा, जागा वाढ होणार का?
जागा वाढ होणार का? म्हणजे ज्या 15,631 आहेत, 15,631, त्यामध्ये वाढ होणार का? तर 100% जागा वाढ होणार, 100%. महाराष्ट्रात कोणच बोलत नाही, आपण सांगतो तुम्हाला 15,631 पैकी जागा वाढ होणार, कारण SRPF चालकचं परिपत्रक आलंय आणि संबंधित गटातील सिनियर अधिकारी जे आहेत SRPFच्या, त्या सगळ्यांना सूचना दिल्यात की रिक्त जागेचा अहवाल पाठवायला सांगितलेला आहे. आणि तो अहवाल आल्यानंतर एकंदरीत 600 जागा असतील, 700 जागा असतील, 800 जागा असतील चालकच्या, कारण की SRPF चालकवरती स्पेशली भरती झालेल्या नाहीये आतापर्यंत. सो अशा पद्धतीनं त्यातल्या जे काही जागा असतील त्याच्या 50% जर परमिशन दिली, म्हणजे 700 जागा असेल, 800 जागा असतील तरी सुद्धा 250-300 जरी जागा दिल्या तरी सुद्धा ही भरती 16,000 पण जाऊ शकते आणि जायलाच पाहिजे, जागा वाढायलाच पाहिजे. त्या 300-400 पोरांच्या आयुष्याचं कल्याण होईल, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं एकंदरीत सगळी इन्फॉर्मेशन सांगितलेली आहे. आणि ह्या अफवा आणि हे जे क्रेडिट जे काल बघितलं, काल मोठमोठे लोक सुद्धा तोंडावर पडलेले बघितले. काल पोराने एवढे स्क्रीनशॉट पाठवले की सर असं केलेलं होतं, तसं केलेलं होतं, असं झालं तसं झालं. ठीक आहे, नो प्रॉब्लेम, त्यांचा प्रश्न त्यांच्यासोबत, पण आपण गेले 2-3 महिने तुमच्यासोबत आहे, लक्षात ठेवायचं. आणि ह्याच्या पुढे सुद्धा अविरत राहणार आहे हे मात्र नक्कीच समजलं काय म्हणतोय. सो एकंदरीत या पोलीस भरतीसाठी जागा आणि मागील अफवा, सरकारच्या डोक्यातील प्लॅन, वेब पोर्टलवर आलेली अपडेट आणि त्रुटी आणि दिनांक, त्यात झालेले बदल, शेवटी जे 9-10 वाजता झालं आणि सगळ्यांनी मेसेज डिलीट करायला चालू केलं, आपल्या चॅनलवरती एकही मेसेज डिलीट नाही आहे आतापर्यंत, लक्षात ठेवायचं. भरतीबद्दल कधी समजणार हे पण बोललो, जागा वाढ होणार का ह्याच्यावरती बोललोय. आणि मग आता ज्यांची तयारी झाली चांगली, फिजिकल असेल किंवा बाकी सगळं, ज्यांना 32, 34, 36, 38, 40, 42, 44, 48 काय असतील ते पडत असतील ते असतील, त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांसाठी एक अतिशय महत्वाची आपली ट्रेंडिंगची असलेली 11,500 प्रश्नसंच PDF आपण तयार केलेली आहे. ही PDF द्यायला चालू आहे पूर्ण महाराष्ट्रावर. तुम्ही महाराष्ट्रातून कुठल्याही जिल्ह्यातून, कुठल्याही तालुक्यातून, कुठल्याही घरातून असाल तर सुद्धा तुम्हाला घर बसल्या ही PDF तुम्हाला 5 मिनिटांमध्ये तुमच्या मोबाईलवरती भेटून जाणार आहे. आता ही PDF जवळजवळ 1500 प्लस पानांची PDF आहे, 1500 प्लस पानांची PDF आहे. 11,500 प्रश्नसंच असलेली महाराष्ट्रातली पोलीस भरतीतली सगळ्यात मोठी PDF batch आहे, लक्षात ठेवा. त्यामध्ये आपण विषय कुठले घेतले बघूयात. याच्यामध्ये विषय आपण मराठी व्याकरण घेतले, गणित घेतले, त्याच पद्धतीने बुद्धिमत्ता घेतले, सामान्य ज्ञान घेतले, त्याच पद्धतीने पोलीस प्रशासन घेतले, त्याच पद्धतीनं जे तांत्रिक घटक, तांत्रिक विषय ते सुद्धा सगळे कव्हर केले पूर्ण जिल्ह्यावाईज. त्याच पद्धतीनं महाराष्ट्रातल्या कोणत्या पोलीस भरतीसाठी, तर महाराष्ट्र पोलीस भरतीतल्या 36 जिल्ह्यांसाठी तुम्ही कोणत्या जिल्ह्याला फॉर्म भरा, तुम्ही कोणत्या जिल्ह्याला फॉर्म भरा, त्या जिल्ह्यातील सगळ्या घटकांसाठी, प्रत्येक जिल्ह्यातील सगळ्या घटकांसाठी, मग पोलीस असेल, पोलीस शिपाई असेल, चालक असेल, SRPF असेल, कारागीर असेल, बॅट्समन असेल, अशा सगळ्याच्या सगळ्या पदांसाठी ही महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी PDF आपण तुमच्यापर्यंत दिलेली आहे. पाठीमागे जर बघायला गेलं 22-23चा थोडासा इतिहास सांगतोय. 22-23च्या पोलीस भरतीमध्ये आपल्याकडे 4,500 क्वेश्चनची PDF होती, फक्त आणि फक्त 4,500 क्वेश्चन होते, फक्त आणि फक्त 4,500ची बॅच होती. तर ही PDF आपण दिलेली होती, त्याच्यामध्ये मॅथ्स रिझनिंग नव्हतं, म्हणजे 50% भाग हा मॅथ्स रिझनिंगचा असतोय. आम्ही फक्त मराठी व्याकरण आणि त्याचबरोबर सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी एवढंच घटक पूर्ण केलं होतं, दुसरं काहीच केलं नव्हतं. तर त्यावेळी ह्या PDFचा इतिहास मी सांगतो तुम्हाला की त्यावेळी 53 क्वेश्चन हे आलेले होते, 53 क्वेश्चन हे पेपरला आलेले होते. आता तर त्याच्या 3 पटीनं प्रश्न आहेत, 11,500 प्रश्न आहेत. त्यावेळी 4,500 होते, यावेळी 11,500 क्वेश्चन आहेत, लक्षात ठेवायचं. आता ह्या पीडीएफ सोबत तुम्हाला अनेक डाएट प्लॅन पीडीएफ मोफत भेटणार आहे. डाएट प्लॅन पीडीएफ जे 100 मीटर, 800 मीटर, 1600 मीटर, 3 किलोमीटर, 5 किलोमीटर शॉर्टपुटसाठी एक महत्वाचा डाएट प्लॅन तयार केला. सकाळी उठल्यापासून वेळेसोबत तुमचा डाएट कशा पद्धतीने असावा, प्रॅक्टिसच्या अगोदर, प्रॅक्टिसच्या नंतर काय खावं, कसं खावं वगैरे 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 सगळ्या इन्फॉर्मेशन तुम्हाला ह्या डाएट प्लॅनमध्ये दिलेले आहेत. हा डाएट प्लॅन तुम्हाला या पीडीएफ सोबत मोफत देतोय. नंतर सगळ्यात महत्वाचा घटक सांगितला, विषय सांगितला, 4,500 क्वेश्चन होते त्यावेळी आपण ती पीडीएफ होती 299 रुपयाला आणि त्याच्या 3 पटीनं ही पीडीएफ आहे. तर ही पीडीएफ आपण देतोय फक्त आणि फक्त 399 रुपयाला. फक्त आणि फक्त 399 रुपये मला तुम्हाला घर बसल्या ही पीडीएफ देतोय. त्याची किंमत आहे 600 रुपये. 600 रुपयाची पीडीएफ तुम्हाला 399 रुपयामध्ये प्लस तुम्हाला 99 रुपयाचा डाएट प्लॅन याच्यासोबत मोफत सुद्धा भेटणार आहे, लक्षात ठेवा. सो एवढं सगळं तुम्हाला भेटणार आहे. सो तुम्हाला हवा असेल तर एक काम करावं लागेल, या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतो त्याच्यावरती एकच मेसेज करायचा आहे आत्ताच्या आत्ता, वेळ न घालवता. या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतो त्याच्यावरती एकच मेसेज करा, 11,500 पीडीएफ असाच फक्त मेसेज करा, तुम्हाला 5 मिनिटांमध्ये पीडीएफ घर बसल्या भेटून जाईल. अजूनही सांगतोय या लेखीबद्दल आणि फिजिकलबद्दल, फिजिकलचं ग्राउंड कधी चालू होणार हे पण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन आणि लेखीला किती वेळ भेटणार हे पण तुम्हाला मी सांगणार. त्याच्यापेक्षा वेगळं काय होणार नाही एवढं लक्षात ठेवायचं, अजिबात वेगळं काय होणार नाही. त्यामुळं अजून किती वेळ आहे आणि मग कशा पद्धतीने करायचं, काय तयारी करायची वगैरे वगैरे सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला आपल्या ह्या युट्यूबच्या माध्यमातून देणार आहे. सो वेळ न घालवता ही जी पीडीएफ बॅच आहे ती घर बसल्या तुम्ही कोणत्याही जिल्ह्यातून असाल आणि कोणत्याही जिल्ह्याची तयारी करत असाल तर तुम्हाला ही पीडीएफ फक्त आणि फक्त 5 मिनिटांमध्ये घर बसल्या मिळणार आहे. सो वेळ न घालवता या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आताच मेसेज करा, जेणेकरून तुम्हाला 4, 10, 8, 15 मार्क जरी जास्त पडले तरी सुद्धा सांगतो, 15 मार्क जरी जास्त पडले तर 15 गुणिले 12 करा किंवा 15 गुणिले 10 करा, 150 मुलं फायनल मिनिटनं मागं टाकू शकतोय आपण. एवढी मोठी ताकद आहे, लक्षात ठेवा. त्यासाठी खूप मोठा अभ्यास लागतोय, कारण की पोलीस भरतीतल्या स्पर्धा, फिजिकलला किती स्पर्धा आहे, लेखीला किती स्पर्धा आहे, त्यानंतर किती कॉम्पिटिशन आहे हे सगळं माहीत आहे. आणि नंतर कसा कल आहे, समितीचा कसा कल आहे, तर समजा 4 विषय जर पकडले तर मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी, पोलीस प्रशासन, तांत्रिक प्रश्न जर पकडले, असं सगळं मिळून प्रत्येक घटकामध्ये 3-3 प्रश्न जरी हार्ड लेवलचे आले तर 3 5 15, 15 जरी मार्क तुम्हाला कमी पडले तर सुद्धा तुमचे 10 एका प्रश्न एका मार्कांवरती 12, 10, 12, 14 पोरं आहेत, लक्षात ठेवा. आपण त्याचं मीठ जर पकडलं तर 12 मुलं आली, तर अशा पद्धतीनं तर कमीत कमी 150 मुलं तुम्ही मागं टाकू शकता, लक्षात ठेवा. आणि जर तुम्ही याला इग्नोर केला तर विचार करा उद्या एक एक मार्कांवरती पोरं मग ढीगभर मेसेज येतात की सर तुम्ही सांगतात ते बरोबर असते, खरं असते, मग आम्हाला सांगा, मी 1 मार्काने वेटिंगला आहे पण माझा एवढ्या एवढ्या नंबरला माझा नंबर आहे वय आणि मी एवढ्या मार्काने वेटिंगला आहे, असं झालंय तसं झालंय. त्यापेक्षा आत्ता वेळ न घालवता तुमच्याकडे वेळ आहे तर आता पीडीएफ बॅच घ्या आणि आजपासून तयारी जोरात चालू करा. 100% यातलेच क्वेश्चन पेपरला असताना लक्षात ठेवायचं. मॅथ्स तरी काय विषय नाही, मॅथ्स is निंग आणि मराठी ग्रामर 75% पोर्शन इथंच आहे, लक्षात ठेवा, 75%. सो वेळ न घालवता या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. सो अशा पद्धतीने पोलीस भरतीसाठी जे कालपासून विद्यार्थ्यांचा जो त्रास झालेला होता त्याच्यावरती आपण आता व्हिडिओ पूर्ण बनवलेला आहे, त्यासोबत आपली पीडीएफ बॅच पण सांगितलेला आहे.
सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना पुढील व्हिडिओ जो आहे तो अतिशय महत्त्वाचा असणार आहे, जो लेखी आणि फिजिकल कधी होणार हे महाराष्ट्रामध्ये कोणी सांगणार नाही, ते आपण सांगणार आहे. त्यासाठी पहिला आता चॅनल सबस्क्राईब करून घ्या, त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल पण जॉईन करून घ्या, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.